मुख्य प्रश्न असा होता की मुख्यमंत्र्यांनी रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचं समर्थन केलेलं आहे अशा पद्धतीच्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रामधल्या काही शहरांमध्ये वातावरण निर्माण होत आहे महाराष्ट्राच्या एखाद्या मुख्य पदी बसलेल्या व्यक्तीकडून अशा पद्धतीच्या वक्तव्याचं समर्थन करणं कितपत योग्य अतिशय माझं मी त्याचा निषेध करतो आणि ज्या त्या कोण महाराज बोललेले आहेत ना त्यांना अटक केली पाहिजे या पद्धतीने बोललो मी उद्या कुणीतरी उठल बोललं तर चालेल का आपला समाज असा आहे का की आपण एकामेकांच्या धर्माची एक आदर करतो असा आहे ईदेच्या वेळेला सगळे मुस्लिम हिंदू समाजाचे लोक बाहेर नमाजच्या मशिदीच्या बाहेर किंवा त्या ईदग्याच्या बाहेर उभे राहतात आणि लोकांना शुभेच्छा देतात दिवाळीच्या वेळेला मुस्लिम शुभेच्छा देतात ह्या देशाची ही आहे परंपरा ही आहे या देशाची संस्कृती आहे त्यांना संस्कृती बदलायची आहे आणि असं म्हणून समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करत असताना मुख्यमंत्री जर असं मानत असेल तर त्या मुख्यमंत्र्याला हटवला पाहिजे असला मुख्यमंत्री चालू शकत नाही मुख्यमंत्र्यांनी काहीतरी डोकं चालवून काम करावं असं माझं म्हणणं आहे